आज मी तुम्हाला लाल माठची भाजी बनवून दाखवणार आहे. ही लाल माठची भाजी चवीला चवदार आणि पौष्टिक असते, आपल्या शरीरासाठी फायदेशीर असते. तर आता आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाल माठची भाजी बनवून दाखवत आहे. तर इथे मी एक जोडी लाल माठची भाजी घेतली आहे आणि मी ती निवडून धुवून चिरून घेतले. एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतला आहे. 6 ते 7 हिरव्या मिरच्या मी कापून ठेवल्यात आणि ते शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी, अद्रक खिसून घेतलं आहे आणि 8 ते 9 लसूण पाकळ्या मी असं बारीक चिरून घेतल्यात. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी टोप गरम करायला ठेवलं आहे. 2 चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. लसूण टाकते. लाल माठच्या भाजीला लसूण टाकायचा जास्त, लसणामुळे भाजीला चव छान येते. लसूण बघा भाजून घेतलंय. मिरच्या टाकते मी. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. कांदा टाकते मी. आपण खरपूस भाजून घेऊया. कांदा भाजून झाला. इथे मी किसलेलं अद्रक टाकते. आता आपण ही लाल माठची भाजी टाकून घेऊया भाजीत फोडणीला. ह्या भाजीला वरून पाणी नाही टाकायचं, ह्या भाजीला अंगचंच पाणी सुटतं आणि त्याच्यातच भाजी आपली शिजून तयार होते. आणि मीठ आताच नाही टाकायचं, थोड्या वेळाने टाकायचं. त्याच्यावर झाकण ठेवून 2-3 मिनटं भाजी वाफवून घ्यायची. 2-3 मिनटांनी बघा मी झाकण उघडून बघते. बघा भाजी आपली वाफेने कशी खाली गेले. आता आपण ही भाजी हलवून घेऊया. भाजी शिजेल ना तशी ती थोडी होते ती, त्याच्यामुळे आपल्याला मिठाचा अंदाज येत नाही. आधीच मीठ टाकलं तर. ही भाजी सगळी अशी हलवून घेऊया. शेंगदाण्याचं कूट टाकते. तुम्हाला पाहिजे असेल तर ओल्या किंवा सुक्या खोबऱ्याचा किस पण टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आणि चवीपुरतं मीठ टाकते. मिक्स करून घेऊया हे सगळं. हे अशी भाजी, लाल माठची भाजी गरम गरम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते ही. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झाली ती. भाजीवरती झाकण ठेवून 5 मिनटं पुन्हा भाजी आपण वाफवून घेऊया. 5 मिनटं झालेत, मी झाकण उघडून बघते, शिजले का बघते बघा. हे बघा, आपली भाजी शिजली मस्तपैकी. ह्या भाजीला करायला जास्त वेळ लागत नाही आणि लवकर होती भाजी ही. आपल्या जेवणामध्ये पालेभाज्या नेहमी खाव्या, आपल्या शरीरासाठी ते फायदेशीर असतं आणि पौष्टिकही असतं. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला, लाल माठची भाजी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा लाल माठची भाजी कशी झाली. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.